सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शारदीय नवरात्रोत्सवाला 22 सप्टेंबरपासून यंदा सुरुवात होत आहे. 3.5 शक्तिपीठापैकी एक शक्तिपीठ म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या आपल्या अंबाबाई तीर्थ ठिकाणी आईचं दर्शन घेण्यासाठी देशाच्याच नव्हे तर जगाच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविकांची संख्या ही रोज आईच्या दर्शनासाठी येत असते. अशा लाखो भाविकांची एक श्रद्धा आहे. ती श्रद्धेचा गळा घोटण्याचं काम देवस्थान समिती, श्रीपूजक, जिल्हा प्रशासन आणि पोलीस प्रशासन करत आहे, असं आजच्या वर्तमानपत्रामध्ये बातमी वाचल्यानंतर माझ्या निदर्शनास आलेलं आहे. आईचं दर्शन हे पितळी उंबऱ्याच्या आतून घेऊ नये अशा पद्धतीचा मज्जाव करण्यात आलेला आहे. माझं थेट इशारा आहे, देवस्थान समितीचं जे महत्त्व आहे ते महत्त्व आई अंबाबाईच्या दर्शनाला येणाऱ्या लाखो भाविकांमुळे आहे. ते महत्त्व कुठेतरी साध्य करण्यासाठी आणि आपल्या कामाचा ताण कमी करण्यासाठी ही सर्व प्रशासनं जर काय करता भक्तांना वेठीस धरत असतील तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. आईचं दर्शन घेण्यासाठी उंबऱ्याची मर्यादा येऊ नये, पितळी उंबरा ओलांडूनच प्रत्येकाला दर्शन घेता यावं अशा पद्धतीचाच निर्देश काढला जावा, अन्यथा लाखो भाविकांच्या श्रद्धेचा अपमान केला जातोय. म्हणून मी सुनील सामंत, अखिल भारत हिंदू महासभा जिल्हा प्रवक्ता आणि शिवशाही फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष आणि आईचा, माझ्या आई अंबाबाईचा एक निस्सीम भक्त या नात्याने जनहित याचिका दाखल करून या प्रश्नावर वाचा फोडणार म्हणजे फोडणार. त्यामुळं माझं विनम्र आव्हान आहे, एवढंच नव्हे तर दोन्ही हात जोडून कोटी वेळा नतमस्तक होऊन या प्रशासनाला आणि देवस्थान समितीला मी विनंती करतो आणि प्रार्थना करतो की त्यांनी ताबडतोब हा जो निर्देश काढलेला आहे तो माघार घ्यावा आणि ताबडतोब प्रत्येक भाविकाला पितळी उंबऱ्याच्या आतूनच आईचं दर्शन घेण्याची संधी देण्यात यावी असं मी आवाहन करतो, नाहीतर जनहित याचिकेला सामोरं जावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.